देत नाही. 100% अनुदान, 100% अनुदान. टप्पावाढीचा आदेश, टप्पावाढीचा आदेश, टप्पावाढीचा आदेश. 100% अनुदान, 100% अनुदान, 100% अनुदान,
100% अनुदान, 100% अनुदान. वाढीव टप्प्याचा निधी, वाढीव टप्प्याचा निधी, वाढीव टप्प्याचा निधी. We want, we want, we want, we want.
अनुदान आमच्या हक्काचं,
अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. 100% अनुदान. 100% अनुदान. We want, we want, we want, we want, we want. अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. 100% वाढीव अनुदान, वाढीव टप्प्याचा निधी, वाढीव टप्प्याचा निधी, वाढीव टप्प्याचा निधी, वाढीव टप्प्याचा निधी.
अजित दादा, दादा भुसे, विक्रम काळे, 100% अनुदान, 100% अनुदान. अरे अनुदान आमच्या हक्काचं, अरे अनुदान आमच्या हक्काचं, अरे अनुदान.
100% अनुदान, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. समन्वय संघाचं अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं.
गेल्या 20-20 वर्षापासून समाजाला घडवणारा, समाजामधला अतिशय उच्च दर्जाचा असलेला अशा प्रकारचा आमचा शिक्षक बांधव मात्र कायमस्वरूपी या शासनाकडून आम्हा शोषित ठेवल्या जात आहे. या शासनाकडून आम्हाला पूर्णपणे निग्लेक्ट केल्या जात आहे. ही गोष्ट पुरोगामी महाराष्ट्रासाठी अतिशय आणि अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. जो शिक्षक समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर अधिकारी घडवतो, त्याच्यात वेगवेगळे अधिकारी असतील, कलेक्टर असतील, वेगवेगळ्या प्रकारचे राजकारणी असतील, वेगवेगळ्या प्रकारचे अधिकारी असतील, या अधिकाऱ्यांना घडवण्याचं, समाजातला चांगला नागरिक घडवण्याचा जो काम करतो, समाज घडवण्याचा जो काम करतो, तो जर उपाशी पोटी राहत असेल तर या पुरोगामी महाराष्ट्राला ही सगळ्यात आणि सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट आहे, हे माझं ठाम मत आहे. बांधवांनो, गेल्या 20 वर्षापासून आपण हा संघर्ष सुरू ठेवलेला आहे. 2007 पासून हा संघर्ष सुरू झाला. त्याच्या अगोदर 2005 पासून 5ला आपल्या संघटना स्थापन झाली आणि 2007 पासून खऱ्या अर्थानं या संघर्षाला सुरुवात झाली. एका बाजूला शासन सांगतंय की आम्ही मोठ्या प्रमाणावर विकासाच्या दिशेनं मार्गक्रमण करत आहोत. कशाचा? ढेकळाचा विकास आलेला आहे. तो कुठला विकास? अरे, जर लोकांची डोकी सुपीक होणार नसतील तर तुम्ही विकास कशाचा करणार आहे? माणसाचा जर विकास होणार नसेल तर विकास कशाचा करणार आहे? काय नुसता भौतिक विकास, रस्ते चांगले असले म्हणजे तुमचा विकास झाला किंवा दुसऱ्या बिल्डिंगी चांगल्या असल्या म्हणजे तुमचा विकास झाला? जर समाजातला घटक हा अतिशय शुद्ध आणि प्रामाणिक नैतिकवान जर असेल तर तो समाज हा विकसित समाज संबोधला जातो. शिक्षक समन्वय संघ तथा मुप्टा शिक्षक संघटनेच्या माध्यमातून शिक्षण उपसंचालक कार्यालयाला अंशतः अनुदानित बांधवांनी 24 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार, 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार सर्व शाळांना, घोषित शाळांना तातडीनं वाढीव टप्प्याचा निधी द्यावा या मागणीसाठी मोठ्या संख्येनं आज उपसंचालक कार्यालयाला या ठिकाणी घेराव टाकण्यात आलेला आहे. खरं तर शिक्षण उपसंचालक कार्यालयानं आमच्या आक्रोशित भावना, आमच्या अतिशय तीव्र भावना या शासनाला कळवल्या पाहिजेत, शासनाला सांगितलं पाहिजेत की बाबा, आता जर आम्ही यांचा प्रश्न निकाली काढला नाही तर परळीचे जे आमचा धनंजय नागरगोजेनं जशा प्रकारची आत्महत्या केली तशी आत्महत्या किंवा आत्मदहन करण्याशिवाय आमच्याजवळ कुठलाही पर्याय शिल्लक राहणार नाही. आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला सांगू इच्छितोय, जर उद्यापर्यंत, कारण उद्यापर्यंत अधिवेशन आहे, उद्यापर्यंत जर शासनानं आमचा विषय निकाली काढला नाही तर उद्या दुपारी 3च्या नंतर आमच्यापैकी काही जण या ठिकाणी आत्मदहन करणार आहेत. हा इशारा या माध्यमातून आम्ही शासनाला देऊ इच्छितोय. जर उद्या आमच्या एखाद्या कर्मचाऱ्याचं काही भलं वाईट झालं तर याच्यासाठी सर्वस्वी जबाबदार अर्थ विभाग आणि शासन हे राहील, हे आम्ही या ठिकाणी निक्षून सांगत आहेत. त्याचबरोबर शिक्षण उपसंचालक कार्यालयातील अधिकाऱ्यांनाही सांगतोय की आमचा हा विषय तातडीनं आणि शक्य तेवढ्या तीव्रतेनं शासनापर्यंत त्यांनी कळवला पाहिजेत. उद्या जर कुठल्या एखाद्या कर्मचाऱ्यांना जीवाचं काही बरं वाईट या ठिकाणी केलं तर याच्यासाठी सर्वस्वी जबाबदार शासनातले प्रशासकीय अधिकारी व वित्त विभाग हाच असेल, या ठिकाणी आम्ही जाहीरपणे घोषित करत आहोत.
4 दिवसापूर्वी आपण आंदोलन केलं होतं, त्यावेळेस काय झालं नेमकं?
खरं तर हे आंदोलन, आमचं आंदोलन सातत्यानं सुरू आहे. आज गेल्या 15 ते 20 दिवसापासून आझाद मैदान या ठिकाणी सुद्धा आंदोलन आहे, परंतु शासन या बाबतीमध्ये दखल घ्यायला तयार नाही. शासनाला कदाचित वाटायला लागलेलं आहे की शेतकऱ्यासारखं या शिक्षकांनी सुद्धा पुरोगामी महाराष्ट्राला लाजवणारी गोष्ट, आत्महत्येची गोष्ट केली पाहिजेत. असंच कदाचित जर शासनाचं धोरण असेल तर पहिली आत्महत्या करणारा शिवराम मस्के उद्या या ठिकाणी असेल, हे मी आपल्या माध्यमातून सांगतोय.